Navapur express news impact अखेर खड्डे दुरुस्ती. नवापूर तालुक्यातील खांडबारा शेही डोगेगाव रस्त्यावर मागील अनेक वर्षापासून दहा बारा फुटाचे खड्डे तयार झाले होते. यामुळे नेहमी वाहनांचे अपघात होत होते, तसेच वाहन चालक शेतकरी त्रासले होते. या संबंधित नवापूर एक्सप्रेस न्यूजने बातमी प्रकाशित केल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने याची दखल घेत रस्ते कामाला दुरुस्तीसाठी मंजुरी मिळवली होती आणि आजपासून या खड्ड्यांना दुरुस्ती करण्यासाठी सुरुवात करण्यात आली आहे. यामुळे या रस्त्यावर ये जा करणाऱ्या शेतकरी, गावकरी, वाहनधारकांना खड्ड्यांमुळे होणारा मनस्तापापासून सुटका मिळणार आहे. यामुळे आता समाधान व्यक्त केलं जात आहे.
नवापूर तालुक्यातील खांडबारा डोगेगाव सही रस्ता, या रस्त्यावर झालेले खड्डे आणि या खड्ड्यामुळे होणारे अपघात याला नागरिक कंटाळले होते. त्या संदर्भात नवापूर एक्सप्रेसने बातमी दाखवल्यानंतर प्रशासनाने याची दखल घेतलेली होती आणि या खड्ड्या दुरुस्तीसाठी मंजुरी मिळवली होती. आज या खड्ड्या दुरुस्तीला प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी जे बारा बारा फूट फुटाचे खड्डे होते, यामुळे वाहनधारकांना त्रास होत होता, नाहक नागरिक अपघात होऊन जखमी होत होते आणि कुठेतरी आता हे जे अपघात आहे या खड्ड्याची दुरुस्तीनंतर थांबणार आहे. या खड्ड्यात दुरुस्ती झाल्यानंतर झाल्याने परिसरातील नागरिक, शेतकरी, वाहनधारक आणि गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. Sabbir Khatik, Navapur express news, Khandbara.